मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर सुळे फाटा येथे अवैध मद्याची वाहतूक करणारा कंटेनर सांगवी पोलिसांनी जप्त केला आहे. या कारवाईत मद्यासह कंटेनर मिळून 53,16,800 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांच्या हाती लागला आहे. तर या प्रकरणी ट्रक चालकाला ताब्यात घेण्यात आला आहे. या कारवाईबद्दल पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी सांगवी पोलिसांचे कौतुक करून 10,000 रुपयांचे विशेष पारितोषिक जाहीर केले आहे. मध्य प्रदेशच्या शेंदवा येथून शिरपूरकडे टाटा कंपनीच्या कंटेनरमधून दारूची बेकायदा वाहतूक केली जात असल्याची बातमी शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पीआय सुरेश शिरसाठ यांना मिळाली. या माहितीच्या आधारे गस्ती पथकाच्या पोलिसांनी शोध सुरू केला असता हाताखेड गावाजवळील सुळे फाट्याजवळ DD 01 9795 क्रमांकाचे कंटेनर जाताना आढळून आले. हे वाहन थांबवून चालकाला विचारणा केली असता त्याने त्याचे नाव नरेश कुमार तोगाराम जाट, वय 20, राहणार कुंडावा, जिल्हा बारमेर, राजस्थान असे सांगितले. वाहनांची पंचासमक्ष तपासणी केली असता या आयसर कंटेनरमध्ये फक्त पंजाब राज्यात विकण्याची परवानगी असलेली दारू होती. महाराष्ट्र शासनाचा कर बुडवून ही दारू विकण्याचा माफियांचा बेत होता. तर या कारवाईत मद्यासह कंटेनर मिळून 53,16,800 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे.
आज दिनांक 18 डिसेंबर रोजी शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे आमचे इन्चार्ज जे आहेत प्रभारी अधिकारी सुरेश शिरसाट यांना गोपनीय बातमीदाराद्वारे माहिती मिळाली होती आणि त्या मिळालेल्या माहितीच्या आधारावरती एक टाटा कंपनीचा कंटेनर आहे आणि त्याच्यामधून देशी विदेशी अशी वेगवेगळ्या ब्रँडची दारू इलिगली सेल करण्यासाठी घेऊन जात आहेत अशी माहिती मिळाल्यावरून आमचे PSI Vasave जे शिरपूर पोलीस तालुक्याला नेमणुकीला आहेत आणि सोबत इतर आमचे तपास पथकातले सर्व अंमलदार यांनी सुळे गाव जे आहे त्या गावाच्या ठिकाणी एक संशयित कंटेनर जो दिल्ली पासिंगचा आहे तो इंटरव्ह्यू केला आणि त्याच्यामध्ये संशयावरून जेव्हा त्याची तपासणी केली तेव्हा त्याच्यामध्ये एकूण 410 खोके त्याच्यामध्ये भेटून आले, ज्याच्यामध्ये मॅकडॉल आहे, रॉयल चॅलेंज आहे, रॉयल स्टॅग अशा वेगवेगळ्या ब्रँडची दारू त्या ठिकाणी किंवा दारूचे बॉक्सेस त्या ठिकाणी होते. संबंधित चालक जो आहे त्याला ताब्यात घेतल्यानंतर पुढील विचारपूस केली असता त्याने कबुली दिली की ही जी दारू आहे ही स्पेसिफिकली पंजाब स्टेटमध्ये विकण्यासाठी आहे आणि त्याचा इतर ठिकाणी ट्रान्सपोर्टेशनचा किंवा इतर कुठलाही व्हॅलिड परवाना त्याच्याकडे नव्हता. त्यामुळे आपल्याकडं ही दारू जेव्हा पकडली गेली तेव्हा त्याच्यामध्ये ते illegal transportation as well as त्या पुढच्याही एक्साईज ड्युटी वगैरे चुकवण्याच्या अनुषंगानं हे केलेलं ट्रान्झॅक्शन आहे असं सकृदर्शन दिसून येतं. तर त्याच्यावरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कामगिरी माननीय IG साहेब तसेच धुळे जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक श्रीकांतजी धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे DYSP Sachin हिरे यांच्या नेतृत्वामध्ये सुरेश शिरसाट, PSI Vasave आणि सर्वच शिरपूर तालुक्यातल्या आमच्या तपास पथकाने केलेली आहे. या चांगल्या कामगिरीबद्दल आम्ही त्यांचं कौतुक करत आहोत आणि या कामगिरीसाठी त्यांना 10,000 रुपये रिवॉर्ड देऊन गौरवण्यात येईल असं देखील या निमित्ताने मी जाहीर करतो. सदर कारवाईमध्ये एकूण 410 खोके दारू ज्याची एकूण किंमत 53,16,800 रुपये आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये कंटेनरची किंमत समाविष्ट आहे, अशा प्रकारचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आला. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.